नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती गाई बाजारात. आज 19 डिसेंबर 2024चा बारामती बाजार, वार गुरुवार. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व बाजारची चालू मार्केट रेंज बाजार घरबसल्या पाहायला मिळतात. आपण सांगोला बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडलिंब बाजार असे सर्व बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आज आपण बारामती बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, वेला झालेल्या गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू, जाणून घेऊया आजची चालू मार्केट रेंज. नमस्कार,
नमस्कार.
किती गाय आणली आज?
9.
9. किती वेळ आहे?
पहिल्या वेताची.
पहिला रो.
4 दात.
दाताला 4 दात आहे का?
4 दात. हा,
किती दिवस टाइम आहे हिला?
8 दिवस बाकी.
8 दिवस. किती सांगता हिचं?
त्याचे 1,25,000.
1,25,000. मित्रांनो बघू शकताय, 8 दिवस टाइम आहे. 4 दात आहे का?
4 दात.
4 दात. हे पुढची किती वेताची आहे?
दुसऱ्या वेताची.
हे दुसऱ्या वेताची.
6 दात.
दाताला 6 दात.
6 दात.
किती पिळी पहिल्या रोला ही?
12 लिटर पिळली एका वेळेस.
12 लिटर एका वेळेस. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
तिला 15 दिवस बाकी.
15 दिवस. हिचं किती सांगताय?
गाय बघू शकता तुम्ही, गाय बघा, प्युअर ABS breed आहे, Pure ABS.
ABSची आहे का? मित्रांनो बघू शकताय काय ABSची गाय आहे.
तोंड बघा.
तोंडाचं वगैरे बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला?
15 दिवस बाकी.
15 दिवस. हिचं किती सांगताय?
तिचे 1,40,000.
1,40,000. ही किती वेताची आहे?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची.
ती पण 6 दात आहे.
6 दात. ही किती पिळे पहिल्या रोला?
11 लिटर पिळली एका वेळेस.
एका वेळेस 11 लिटर. हिचं किती सांगताय?
तिचे 1,20,000.
1,20,000. काय रेंजच्या काय आहे ती राहिलेल्या सगळ्या?
1 लाखाच्या पुढच्या गाय आहेत सगळ्या.
1 लाखाच्या पुढच्या सगळ्या.
हा, ही पहिल्या वेताची गाय, आदत ते दात लावला नाही अजून.
बरोबर. ही दाताला आदत आहे काय?
हा,
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
15 दिवस टाइम आहे.
15 दिवस.
हा,
किती सांगता हिचं?
तिचे 1,40,000.
1,40,000. बघू शकताय मित्रांनो, आज 19 डिसेंबरचा बाजार आहे.
गाय बघू शकता तुम्ही.
पहिला रो आदत कालवड आहे. 1,40,000 सांगितली किंमत.
सर्व गाई या लाखाच्या पुढच्या त्या गाई तुम्ही बघू शकताय. बारामती बाजार. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
98 22 12 77 92.
98 22 12 77 92. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? वरवड. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताचे. विले काय रात्री इले. किती पिळली पहिल्या रोला? 20-22 लिटर. दाताला कसे आहे? जुळले. बघू शकता मित्रांनो, वेलेली गाय रात्री वेले. किती सांगता इथं? 80,000. मित्रांनो, आपण लाखाच्या पुढच्या पण गायी बघितल्या. ही 80,000ची पण गाय आपण बारामती बाजारात बघतोय. गाय तुम्ही बघू शकता. किती पिळले आहे आताला?
20 22 लिटर.
20-22 लिटर पिळेल. बघू शकता मित्रांनो गाय. मोबाईल नंबर सांगा की.
96 65 84 23 14.
96 65 84 23 14. कसा आहे आजचा बाजार?
आहे बरं आहे, असं काय तसं.
बरं आहे. आणि
अनुदान मिळाल्यापासून माझं बरं लागलं.
अनुदान मिळाल्यापासून किमती वाढली त्या काय गायच्या?
थोडा हालचाल वाढली आहे.
हालचाल वाढली म्हणजे बाजार फुल आहे म्हणायचा आजचा. ठीक आहे.
सरकारने अनुदान सोडलं त्यामुळे वाईट फरक झाला.
अनुदान सोडल्यामुळं दर वाढले तर. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कुठल्या?
पळशी.
पळशी. किती येताचे ही?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. किती पिळले दुसऱ्या येताला?
20-22 पिढी.
20-22 लिटर. किती सांगताय किंमत हिची?
किंमत काय 75 सांगतो.
75,000. तरी फायनल म्हणलं तर किती होईल?
60ला होईल की.
60,000ला फायनल होईल. बरोबर. किती काय आणले ते आज? 5. काय रेंज आहे ते? ही किती येताचे? दुसऱ्या येताचे. दाताला 4 दात. किती पिळले पहिला रुला?
17-18 पिढी.
17-18 लिटर. हिचं किती सांगताय? 70,000. मोबाईल नंबर सांगा की.
9307 20 75 05.
9307 20 75 05. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्ते. कोराळे. कोराळे इथंच 20 किलोमीटरवर आहे.
इथंच आहे का 20 किलोमीटरवर? किती येतात आहे ही?
ही पहिल्यावर आदत आहे.
दाताला आदत आहे.
आदत आहे.
किती दिवस टाईम आहे अजून याला?
20 दिवस टाईम आहे.
20 दिवस. किती किंमत सांगता याची?
हे सांगा एकदा.
1,10,000. फायनल म्हणलं तर हे किती होईल?
फायनल आता काय गिरायक अजून आलं नाही, समोर आलं की देऊ कमी जास्त करून.
ह ह ह दात दाखवू शकताय की?
दाखव ना.
मित्रांनो, आदत कालवड आहे, बघू शकताय तुम्ही. दात बघणार आहे आपण ह्याचा आता.
दोन दात.
दोन दात आहे का? दोन दात कालवड आहे. कालवड बघू शकताय तुम्ही. किती दिवस टाइम आहे म्हणला ह्याला? 15 ते 20 दिवस. बघू शकताय कालवड कसा आहे. किती किंमत सांगताय याची? 1,10,000. मोबाईल नंबर सांगा की.
80 80 07 70 33.
80 80 07 70 33. ही दोन्ही पहिला रोज आहे का?
हा, ही 6,000 पाहिजे.
ही सहा दात पहिला रोज आहे का?
हा, त्याला 12 तारखेला 9 महिना लागला.
किती? 12 तारखेला 9वा महिना लागलाय, मी एक महिना टाइम आहे म्हणा जरा.
हा हा महिना.
ह्याचं किती सांगताय?
सांगा 95.
95,000. फायनल म्हणलं तर किती होईल याचं? 85,000ला. बघू शकताय मित्रांनो, पहिलं कालवड आहे, महिनाभर टाइम आहे अजून ह्याला. ही किती आहे ताजे?
ही दुसरी आता 6 दात.
दुसऱ्या आता सहा दात. किती पिळी ही पहिल्या रोला?
हे पहिल्या रोला एक 16 लिटर पिळले, 8-8 लिटर.
8-8 लिटर. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याला अजून एक 12 दिवस टाइम आहे.
12 दिवस. हिचं किती सांगताय?
म्हणजे सांगा का 65,000 सांगतो.
65,000. बघू शकताय मित्रांनो. बरं, मोबाईल नंबर. ही किती वेळ आहे?
हे पण 6 दात दुसऱ्यांदा आहे. 15 दिवस टाइम आहे.
सहा दात. हिला 15 दिवस टाइम आहे. ही किती पिळी पहिल्या रोला?
हे पहिला रो 18-20 लिटर, 18 ते 20 लिटर.
18 ते 20 लिटर पिळलेली आहे. बरोबर. हिचं किती सांगताय?
हे सांगा 80,000 रुपये.
80,000. मोबाईल नंबर सांगा अजून एक.
80 80 07 70 33.
80 80 07 70 33.
नंबर फक्त काय करा माहिती आहे का?
नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्ते. गोकळी.
गोकुळे. किती वेळ त्याची गाय ही?
ही दुसरी हाताला आहे.
दुसऱ्या हाताला. दाताला?
दाताला कडदात करते.
कडदात. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला अजून 15 दिवस बाकी.
15 दिवस. किती पिळी पहिल्या रोला?
पहिले हाताला, दुसऱ्या हाताला काही 22-23 लिटर पिळलेली.
22-23 लिटर. किती किंमत सांगताय?
ही सांगायला 85.
सांगायला 85,000.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून देऊ. किती गाय आणली त्या आज?
7 गाय आहे त्या.
7 गाय. कसा आहे आजचा बाजार?
बाजाराचा आहे जरा बरा आहे.
बरं आहे. बरोबर. ही किती आहे त्याची?
ही तिसरी हाताला आहे.
तिसऱ्या हाताला. दुसऱ्या हाताला किती पिळी ही?
22 लिटर पिळली.
22 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला बी अजून 5-6 दिवस राहिले.
5-6 दिवस. हिचं किती सांगताय?
हिचे फायनलच 65,000 रुपये करायचे, त्याच्यात काय कमी नाही.
फायनलच 65,000. त्याच्यात काही कमी नाही. बघू शकता मित्रांनो. किती पिळी म्हणला ही?
22 लिटर पिळलेली.
22 लिटर. ही
ही बी दुसरी हाताला आहे.
दुसऱ्या हाताला. दाताला?
पहिल्या हाताला 9-9 पिळलेली, 18 पिळलेली, 20 प्लस चालन ही बी.
9-9 लिटर पिळी पहिल्या हाताला. 20 प्लस. दाताला कशी?
दाताला 6 दात आहे.
6 दात. हे जर काय सांगताय फायनल?
ही जे फायनल होते 60,000 रुपये.
फायनल 60,000. मित्रांनो, गाय बघू शकताय आपण.
रिजनेबल रेट सांगायला
लाखाच्या पण गाई बघितल्या, आता 60-70 हजाराच्या पण गाई बघतोय.
दोन टायमाचं 18 लिटर दूध पिळलेली गाय आहे ही. किती सांगताय म्हणलं ह्याचं फायनल?
60,000.
60,000 फायनलच. बरोबर. ही किती वेळ आहे?
ही पहिलं रोहित चार दात पाडी.
पहिलं चार दात. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला अजून 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस. हिचं किती सांगताय?
हिचे 60,000 फायनल.
60,000. बरोबर. बघू शकताय मित्रांनो, पहिलं रोय ही.
ही इली रात्री.
रात्री येईल आहे.
हा, खाली पाडी झाली, पाडी बी प्युअर आहे.
खाली काय आहे? पाडी बघू शकताय मित्रांनो तुम्ही, केवढी झाली ABS ची पाडी.
ABS सिमेंटची पाडी आहे.
किती वेळाची गाय आहे?
ही तिसरी हाताला खाली झाली.
तिसऱ्या हाताला. किती पिळली दुसऱ्या हाताला?
दुसरी हाताला 25 लिटर पिळलेली,
25 लिटर. 12-12 लिटर पिळलेली आहे मित्रांनो. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकताय तुम्ही गायची. खाली कालवड आहे.
12-12 पिळलेली.
12-12 लिटर गाय पिळलेली आहे. हिचं किती सांगताय?
हिचे 75,000 रुपये.
75,000.
ही व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल. आत्ता बी गायला मागणी 65,000 रुपयाची.
व्यवहाराला बसल्यावर 65,000ला मागणी, 75,000ला द्यायचे.
अजून कमी जास्त होते ना व्यवहाराला.
कमी जास्त होतील मित्रांनो 75 मधनं पण.
65ला गिरायक मागतेच.
आपण लाखाच्या पुढच्या पण गाई बघितल्या, 60-70 हजाराच्या पण गाई बघतोय मित्रांनो बाजारात.
ही बी येलेली आहे. हिला आत्ता चालू 19 लिटर दूध चालू आहे.
19 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. बघू शकताय ऑर्डर क्वालिटी वगैरे ह्याची कॉम्पॅक्ट ऑर्डरमध्ये.
दुसऱ्या हाताला खाली झालेली.
खाली काय आहे?
खाली बी पाडी तिला, कालवड आहे खाली.
खाली कालवड आहे. किती दूध चालू आहे ह्याचं?
19 लिटर चालू आहे.
19 लिटर. ह्याचं किती सांगताय?
हिचे 60,000 रुपये फायनल होते.
फायनल 60,000.
60,000.
बघू शकताय मित्रांनो तुम्ही, 60,000 रुपये, 19 लिटर दूध आहे. बोली देणार का?
दुधाची बोली नाही, हे आपल्या दारातनं पिळून देणार.
हा, दारात म्हणजे दूध काढून देणार तुम्ही?
हा, आपल्या स्वतःच्या दारातनं दूध काढून देणार. त्यांच्या इकडे गेल्या त्यांच्या चाऱ्यावरती खादगीवरती कसं दूध काढायचं त्यांच्या हिशोबाने.
हा हा ठीक आहे. ही किती आहे त्याचे?
ही पार्टी आहे.
पार्टी आहे काय मित्रांनो?
हा,
पार्टी गाय बघतोय आपण बाजारातली. किती दूध चालू आहे हिचं?
हिला 12 लिटर आहे.
12 लिटर. किती वेळ त्याची ही?
ही तिसऱ्या हाताला खाली झालेली.
तिसऱ्या हाताला खाली झालेली, 12 लिटर दूध चालू आहे. हिचं किती सांगताय?
हिचे 35,000 रुपये सांगाय, पण फायनल 25,000 रुपये होते.
25,000ला द्यायचे फायनल.
25,000 रुपये द्यायचे.
बरोबर, ठीक आहे मित्रांनो. 25,000ला पार्टी गाय बघू शकताय. गाईची हाईट वगैरे थोडी सांभाळणी कच्ची झाली, पण हाईट, बॉडी स्ट्रक्चर बघू शकताय गाईचं. मोबाईल नंबर सांगा की.
914506
914506 1887.
1887.
ठीक आहे.